शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये जर सोयाबीनची अतिरिक्त वाढ होत असेल, म्हणजेच गरजेपेक्षा सोयाबीन जर जास्त वाढत असेल आणि जास्त वाढल्यामुळे जर तुमचं उत्पादन घटत असेल तर अशा वेळेस आपण काय उपाययोजना करायला पाहिजे. भरपूर शेतकरी काय करतं, लिहोसिन मारतं, चमत्कार मारतं, परंतु याने पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. मग आपण यासाठी काय करावं, तर प्रोपिकोनाझोल घटक असलेलं जे बुरशीनाशक आहे, जसं की सिंजेंटा कंपनीचं टिल्ड आहे किंवा तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरा, याचं योग्य प्रमाण आहे 15 मिली. परंतु तुम्ही जर याला 20 मिली जर वापरलं 15 लिटर पाण्यासाठी तर सोयाबीन पिकाची वाढ थांबून सोयाबीनवर आलेली बुरशीसुद्धा नष्ट करण्याचं हे काम करतं. तर हे जबरदस्त असं बुरशीनाशक प्लस वाढ थांबवण्यासाठी वाढरोधक म्हणून सुद्धा आपण याचा उपयोग करू शकतो. तर सोयाबीन पिकामध्ये तुम्ही वाढ थांबवण्यासाठी जर वापरत असेल तर मी सांगितलेले उपाययोजना करून बघा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळेल. कारण ही उपाययोजना शेतकरी जवळपास 3 ते 4 वर्षापासून करत आलेले आहे आणि त्यांना खूप चांगला रिझल्ट हा मिळत आहे. अशाच प्रकारची नवीन नवीन शेतीविषयक माहितीसाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करून हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.